शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला जबरदस्त महत्वाची फवारणी, फुलधारणा 5 ते 10% लागल्याबरोबर आणि ह्याच टायमाला अळीवर नियंत्रण आणि विशेष म्हणजे सोयाबीन पिकाची अनावश्यक वाढ देखील थांबवायची आहे आणि भरघोस रेकॉर्ड सोयाबीनचं उत्पादन मिळवायचे. त्यासाठी सोयाबीनला आपल्याला महत्वाची फवारणी करायची. ही फवारणी करते वेळी मी स्वतः माझ्या शेतामध्ये फवारणी करतोय. ही औषधं देखील आणलेली आहे, ही देखील पाहू शकताय. पण ही फवारणी करायची तरी कशी, तर लक्षात घ्या, सोयाबीन पिकाला 5 ते 10% प्रमाणामध्ये ज्यावेळेस फुलं लागतील ना, तर ह्याच टायमाला आपल्याला ही फवारणी करायची. फुलसंख्या वाढली पाहिजे आणि हाईट देखील कमी झाली पाहिजे, म्हणजे अनावश्यक वाढ थांबली पाहिजे. त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला महत्त्वाचं घ्यायचं तर ते म्हणजे विद्युत प्रतिपंपासाठी फक्त 5 मिली. यामुळे काय होणार आहे, 5 ते 10% प्रमाणात फुलकळ लागली, अजून जास्त प्रमाणात फुलकळ लागणार, अनावश्यक वाढ ही कंट्रोलमध्ये राहणार. आता येतो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला सोयाबीन पिकामध्ये अळी जास्त प्रमाणात येते. मग या अळीवर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे, कारण अळीवर नियंत्रण मिळवलं नाही तर पानंही चावली जातात आणि पुढे जाऊन शेंगा लागल्यात ह्या देखील खाल्ल्या जाऊ शकतात. याच्यासाठी आपल्याला सुदर्शनचं एक कीटकनाशक आहे, जे आपण कोराजिन होतं आधी, तर तोच घटक यामध्ये आहे, खाली घटकही तुम्हाला आलेला असेल. तर हे घ्यायचे प्रतिपंपासाठी फक्त 5 मिली याप्रमाणे. तर यामध्ये टक्कर देण्यासाठी आपल्याला कडू सत्व हे महत्त्वाचं एक कीटकनाशक आहे, हे आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला सोयाबीन पिकाला फवारणी करायची आहे 5 ते 10% प्रमाणात फुलकळी लागेल तेव्हा. आता शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट कशा पद्धतीने येणार आहे, तर विद्युतमुळे काय होणार आहे की तुमच्या सोयाबीन पिकाची हाईट योग्य त्यारीत्या राहणार, फुलकळी जास्त प्रमाणे वाढणार आणि हे जे काही सुदर्शनचं एक कीटकनाशक आहे, त्याचबरोबर कडू सत्व कीटकनाशक आहे, हे दोघांचं कॉम्बिनेशन केलं असता तुमचं झाड कडूही पडणार आणि अळीचा जागच्या जागी खात्मा झालेला तुम्हाला दिसून येणार. आता कडू सत्वाचं प्रमाण सांगायचं झालं तर प्रति पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे 25 ते 30 मिली याप्रमाणे आणि याची दाट फवारणी आपल्या सोयाबीन पिकाला करणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या, आता आलेला आहे पाऊस, मग ह्या पावसात नियोजन कसं करायचंय, तर पाऊस उघडून द्यायचा आहे किंवा फवारणी केल्यानंतर 2 तास का होईना पाऊस आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन करत असाल, नंबर 1 तुम्हाला सोयाबीन पिकाला रिझल्ट येणार आहे आणि भरघोस असं उत्पादन वाढणार. ही माहिती आवडली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.